अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्रद्धा असेल मनात तर स्वामी योग्य मार्ग दाखवतील आणि विश्वास असेल मनात तर ते इच्छित स्थळी पोहोचवतील. कधी कधी काय होते ना, आपण करायला एक जातो आणि काही होते दुसरेच. स्वामी म्हणतात, तुम्ही देवासमोर उभे राहून काय मागता यापेक्षा जास्त महत्वाचे आहे की देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता. म्हणून माणूस हा वागण्यातून नाही तर खरा बोलण्यातून कळतो. असेच झाले आहे जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एका ताईचा अनुभव सांगणार आहे. त्या ताई स्वामी सेवा करायच्या नाहीत, पण त्यांचे मन फार निर्मळ आणि स्वच्छ होते. आपल्यापासून दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा त्या राहायच्या, कधी कोणाला दुखवायच्या नाही. आणि त्यांच्याशी थोडे काही वेगळे घडले होते आणि त्यानंतर त्या स्वामी सेवेत कशा जोडल्या गेल्या ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका ताईला त्यांना आलेला स्वामींचा अनुभव याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या ताई स्वामींची सेवा करत नव्हत्या, पण त्यांच्यासोबत जे काही घडले त्यानंतर त्या स्वामींची सेवा करायला लागल्या. तर ही गोष्ट आहे जानेवारी 2024ची. त्या एका इन्स्टिट्यूटमध्ये वर्क करायच्या आणि एकदा चालता चालता त्या स्टेअर्सवरून, पायऱ्यांवरून, वरच्या पायऱ्यांवरून खालपर्यंत पडल्या आणि अशा पडल्या की त्यांच्या दोन्ही पाय, एक पाय फ्रॅक्चर झाला आणि दुसऱ्याही पायाला जास्त मार लागला. असे करून काही दिवस त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत्या. हॉस्पिटलमधून सुट्टी झाल्यानंतर त्या घरी आल्या आणि त्यांना त्यांचे काम पुन्हा जॉईन करता आले नाही 3 ते 4 महिन्याकरिता. जेव्हापर्यंत त्यांचे पाय व्यवस्थित होत नाही, त्यांना चालता येत नाही, तेव्हापर्यंत त्यांना तसंच घरी सुट्टी घेऊन राहावं लागलं. अशी कंडिशन झाली होती की त्या चालूही शकत नव्हत्या, स्वतःच्या पायावर नीट उभेही राहू शकत नव्हत्या. आता महत्वाची गोष्ट म्हणजे त्या स्वामीची सेवा बिलकुल करत नव्हत्या. त्यांचे पती हे स्वामी सेवा करायचे, नित्यमध्ये चरित्र सारामृताचे 3 अध्याय ते वाचायचे, पण या ताई त्यामध्ये काहीच त्यांचा सहभाग नव्हता, ते कधीच ते करत नव्हते. त्यानंतर त्यांचे पायाचं हळूहळू हळूहळू असे करत 3 ते 4 महिने झाल्यानंतर त्यांचे पाय व्यवस्थित व्हायला लागले. त्यानंतर त्यांनी पुन्हा त्यांचे वर्क सुरू केले. 4 ते 5 महिन्यानंतर त्या त्यांच्या पुन्हा कामावर जॉईन झाल्या आणि पुन्हा जायला लागल्या.
जेव्हा त्यांनी त्यांचे वर्क जॉईन केले तेव्हा डॉक्टरांनी त्यांना हे सांगितले होते की थोडी पायांची काळजी घ्यायची. या ताई पण प्रायव्हेट होत्या, त्यांचे पती पण प्रायव्हेट होते आणि घरातील मुलांची जबाबदारी होती. त्यामुळे त्यांनी वर्क हे जॉईन करणे गरजेचे त्यांना वाटले की आपल्या घरातील परिस्थिती थोडी हालाखीची आहे आणि थोडं काम जॉईन केले तर आपल्याला मदत होईल, या उद्देशाने त्यांनी हे जॉईन केले. जॉईन केल्यानंतर काय झाले, जिथे त्यांनी जॉईन केले 4 ते 5 दिवस झाले होते आणि हळूहळू त्या त्यांच्या कामावर रुटीनमध्ये यायला लागल्या होत्या. परंतु एकदा त्यांचं काम संपल्यानंतर जशा त्या बाहेर पडल्या इन्स्टिट्यूटमधून, त्या थोड्या अशा साईडला उभ्या होत्या, तिथे 1-2 गाड्या होत्या आणि तिथनं एक भरधाव वेगाने आणि त्यांच्याजवळ थोडं 4-5 अशा त्यांच्या ऑफिसच्याच बाया उभ्या होत्या आणि तिथे एक भरधाव वेगाने एक गाडी गेली. तर त्या तिथल्या असलेल्या उभ्या असलेल्या ताईंपैकी दोघींचं लक्ष नसल्यामुळे थोडंसं त्या मागे पुढे अशा एकदम व्हायला गेल्या आणि जशा त्या मागे पुढे व्हायला गेल्या तर तिथे उभी असलेली गाडी जी होती त्या गाडीला धक्का लागला आणि त्या धक्क्यामुळे ती जी गाडी आहे त्या ताईंच्या दोन्ही पायावर पुन्हा टर्न झाली गाडी आणि गाडी पडणारच, तर तेवढ्यात ती गाडी दुसऱ्या उभ्या असलेल्या ताईंच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ती गाडी एकदम पकडली आणि पकडल्यामुळे त्यांच्या पायावर ती गाडी पडली नाही. मग दुसऱ्या दिवशी असे घडले की त्या खूप चिंतेत आल्या आणि असे एकदम चिंतेत येऊन त्या त्यांच्या ऑफिसमधल्या बायांशी डिस्कस करू लागल्या की नेमके माझ्याशी असे का होत आहे, पहिले माझ्या पायाचे इतकं मोठं हे झालेलं आहे आणि त्यानंतर आता माझ्या पायावर ती गाडी पडणार, तर त्या ह्याच्यामधून तसं ते तर त्यांच्या पायासोबत असं का घडत आहे, तर थोडं त्या चिंतेत होत्या. त्यामधल्याच एक ताई म्हणाल्या की तुम्ही स्वामी सेवा का करत नाही, तर ती म्हणाली मी नाही करत, पण माझे पती करतात. ते चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचतात आणि ते नित्यनेमाने 3 अध्याय वाचतात, स्वामींची सेवा करतात, पण मी ही सेवा वगैरे काही करत नाही. तर तिने त्यांना सजेस्ट केली की तुम्ही स्वामी सेवा करून बघा, असू शकते की तुमच्या पायावर आज गाडी जी पडली नाही, कदाचित तुमचे पती जी स्वामी सेवा करत आहे तर त्याच स्वामी सेवेचा एक आशीर्वाद म्हणून म्हणू शकतो आपण की ती गाडी तुमच्या पायावर पडली नाही, तुम्ही आज परत व्यवस्थित उभ्या आहात, या संकटातून तुम्ही बाहेर पडलेल्या आहात. त्यातही त्यांना हे म्हणाले की जे तुमचे पती सेवा करतात त्या स्वामींच्या कृपेमुळे कदाचित तुमच्या पायावर ही गाडी पडली नाही आणि तुम्ही नीट इथे व्यवस्थित उभ्या आहात, तर तुम्ही सुद्धा स्वामी सेवेला विलंब नका करू, तुम्ही सुद्धा स्वामी सेवा चालू करा, तुमच्याकडून जशी होईल तशी करा, पण स्वामी सेवा सुरू करा. आणि स्वामी आपल्या सोबत होते, स्वामींनी आपल्याला या संकटातून बाहेर काढले असे त्या ताईंनी त्यांना पटवून दिले. आणि खरंच त्यांना ह्या गोष्टी सर्व काही पटल्या की कदाचित मी या स्वामी सेवेत नाही आहे, पण माझे पती जरी आहे तर त्यांच्याच आशीर्वादामुळे, त्यांच्याच स्वामी सेवेमुळे आज माझे पाय व्यवस्थित आहे आणि आजपासून मी सुद्धा सेवा ही चालू करणार असे त्या ताईंनी सांगितले. आणि त्यांनी मग दररोज स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचणं चालू केले. जशी त्यांच्याकडून होईल तशी त्यांनी स्वामी सेवा चालू केली. स्वामींचे मनन, नामस्मरण जे जसे होईल तसे व कामामध्ये तुम्ही राहा, कुठेही राहा, पण तसे त्यांनी स्वामींचे नामस्मरण चालू केले. त्यांना त्याचा फार छान अनुभव झाला. आज त्या फार व्यवस्थित आहे, व्यवस्थित कामावर जॉईन झाल्या सर्व काही. पण पायाचं खूप मोठं त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यामुळे त्यांना पायाची काळजी व्यवस्थित घ्यावी लागत आहे अजून सुद्धा. तर त्यामुळे की त्या म्हणतात की जे काही आज मी आहे फक्त स्वामींच्या आशीर्वादामुळे आहे, माझे पाय व्यवस्थित आहे ते फक्त स्वामींच्या आशीर्वादामुळे आहे. नाहीतर इतक्या वरून पडलेली जी व्यक्ती आहे कदाचित त्या व्यक्तीचं काय झालं असतं आणि काय घडलं असतं हे आपण सांगू शकत नाही. पण ते मागे आपल्या उभे असलेले स्वामीच होते की त्यांच्यामुळे आज त्या म्हणत आहे की माझे पाय व्यवस्थित आहे आणि मी आज चालू शकत आहे ना, साधारणमध्ये व्यवस्थित आहे, मी उभी आहे, चालू शकते हळूहळू. तर त्यांना त्यांचा खूप हे वाटला की मला खरंच स्वामींची कृपा आहे, स्वामींचा आशीर्वाद मिळालेला आहे. तर स्वामी भक्तांनो, असं आपल्याशी घडलेले आहे का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. असं आपल्याला कुठला अनुभव आलेला असेल तर तो पण तुम्ही थोडक्यात शेअर करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळत राहतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.